शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार आहे. तयार झालेला पुतळा 28 सप्टेंबर रोजी जयसिंगपूरमध्ये आणला जाणार आहे. पुतळा आगमनानिमित्त जयसिंगपूरमध्ये मिरवणूक काढण्यात येणार आहे. जयसिंगपूर इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आणि भीमसृष्टी उभारण्यात येणार आहे. त्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि जयसिंगपूर नगर परिषदेनं पुढाकार घेतलाय. तयार झालेला पुतळा 28 सप्टेंबर रोजी जयसिंगपूरमध्ये आणला जाणार आहे. त्यानिमित्त पुतळा आगमन मिरवणूक काढली जाणार आहे. शिरोळ तालुक्यातील बहुजन समाज, भीमसैनिक, आंबेडकर प्रेमी या सोहळ्यात मोठ्या संख्येनं सहभागी होतील असं संभाजीराजे नाईक यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला सुरेश कांबळे, देवेंद्र कांबळे, राजेंद्र झेले, दादासो पाटील चिंचवाडकर, मिलिंद शिंदे उपस्थित होते. या सोहळ्यानिमित्त तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये 21 ते 28 सप्टेंबर दरम्यान भीमज्योत परिक्रमा आयोजित केली जाणार आहे. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, मुख्याधिकारी टीना गवळी यांच्यासह शिरोळ तालुक्यातील विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक बजरंग खामकर, शीतल गतारे, अनुप मधाळे, आनंदा शिंगे, रजनीकांत कांबळे, अशोक मळगे, भरत कांबळे, सुनील कांबळे, बाळासाहेब कांबळे, संजय शिंदे उपस्थित होते.